नवनिर्माण घडवूया.
नमस्कार मित्रांनो, Magic Marathi च्या नवीन व्लॉगमध्ये मी प्रशांत आपलं स्वागत करतो. माझ्या मागे पोस्टर बघताय, मनसेच्या दहीहंडीचा पोस्टर आहे. मी आलोय ठाण्याला आणि महाराष्ट्रातील एक मोठा सण दहीहंडी उत्सव आहे. वरुण राजाने सुद्धा साथ दिली या दहीहंडी उत्सवाला. पाऊस सुरू झालाय आज या दहीहंडी उत्सवमध्ये. गोपालकाला आहेत किंवा गोपाल आहेत त्यांचा उत्सव वाढवण्यासाठी, तर हा ठाण्याचा दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी मी ठाण्याला आलोय आहे. मी मनसेची जिथे दहीहंडी असते, 2016ला जेव्हा सणांवर बंदी आणली होती ना, जेव्हा कोर्टाने सणांवर बंदी आणली होती त्यावेळेला मनसेची एकमेव सगळ्यात मनाच्या दहीहंडी आहेत त्याच्यामधली मनसेची एकमेव दहीहंडी लागली होती ती ठाण्यामधली Avinash jadhav यांची दहीहंडी होती. तर त्याच दहीहंडीच्या मी चाललोय आणि तिथे आज राजसाहेब ठाकरे सुद्धा येणार आहेत, तर त्यांना सुद्धा बघता येणार आहे. 6 वाजले, 6 वाजायचं टायमिंग होतं आणि जवळजवळ मी त्याच वेळेला इथे पोहोचतोय. पाऊस खूप सुरू झाला आहे, पाऊस जोराचा लागतोय, तरी पण इथून सगळी गर्दी सुरू होते. माझ्या मागे दाखवतो तुम्हाला, इथून सगळी गर्दी सुरू होते आणि या वेळेला जे मोठे Govinda पथक आहेत तर ते सुद्धा या वेळेला येणार आहेत. जसे जय जवान गोविंदा पथक असेल, ओम साई गोविंदा पथक असेल, यावेळेला 10 थरांचा विक्रम राजसाहेब ठाकरे यांच्यासमोर होतो का हे बघायचं आहे. 2016ला जेव्हा बंदी आणली होती तेव्हा मराठी सणांना वाचवणारा किंवा मराठी सण टिकवणारा, अगदी कोर्टाच्या कायदा मोडून सुद्धा मराठी सण टिकवणारी ही मानाची दहीहंडी, जी मनसेची विष्णुनगरमधील ठाण्यातील दहीहंडी आहे, तर त्या दहीहंडीच्या इथे मी पोहोचलोय. इथून बॅरिकेड्स आहेत, इथून या दहीहंडीचं क्षेत्र चालू होतं. खूप गर्दी आहे पुढच्या साईडला आणि आता ही पहिली दहीहंडी बघतोय. जास्त वेळ मिळाला तर अजून ठाण्यातल्या काही दहीहंडी आहेत त्यासुद्धा पाहता येतील. जसं टेंभी नाक्याची दहीहंडी आहे, संघर्षाची दहीहंडी आहे प्रताप सरनाईक सर यांची, तर ती सुद्धा बघता येईल. आज जरा लेट झालं, दरवर्षीप्रमाणे मी जवळजवळ 3-4 वाजता यायला पाहिजे होतं, आज 5:30 वाजले पोहोचायला, तरी पण इथे गोविंदामध्ये उत्साह चांगला बघायला मिळतोय. गर्दी सुद्धा इथे चालू झाली आहे. चला बघूया. चला, इथून दहीहंडीला सुरू होते. दहीहंडी लागलेत का? खूप गर्दी आहे, समोर तर काही दिसत नाही. अजून थोडं पुढे जायला लागलं आपल्याला. बघा सगळेजण रेनकोट घालून आले. तू पण घेतला का रेनकोट?
बारिश का मौसम है बाबू भैया.
पण काय योगायोग असताना म्हणजे कालपर्यंत खूप ऊन होतं आणि नेमकं आज दहीहंडी आहे, तर गोपाळकांना उत्साह देण्यासाठी आज पावसाचं आगमन झालंय, वरुण राजाचं आगमन झालंय. बघा किती गर्दी आहे पुढे, एवढी जोराची गर्दी आहे पुढे. राजसाहेब ठाकरे आलेत का?
तुम्ही लहान मुलांचे हातपाय तोडा. कृपया अशा उत्साहात काम करू नये. त्या साईडला नाही, तिकडे नाही, डायरेक्ट बाजूला करा. ॲम्ब्युलन्सच्या इथे नाही, साईड द्या, साईड दे. उमा सर, तुम्हाला विनंती करतो, आता तुमच्या समोर जाऊन जागा आहे. हार्नेस लावल्याशिवाय आणि व्यवस्थित जागा झाल्याशिवाय कृपया लावू नका. तर आता बघितलं ना काय झालं. 6 आहे, 6 आहे नक्की. थोडी जागा करा, थोडे थोडे मागे व्हा. जय जवान मंडळाने मधोमध यावं. धन्यवाद.
ए खाली उतर, ए मंगेश खाली उतर, खाली उतर. तुम्हाला सांगितलं का कोणी लावायला? कोणी सांगितलं? खाली उतर, 2 मिनिटं खाली उतर.
हॅलो संदीप, संदीप कृपया स्टेजवर. संदीप कुठे आहे? अरे बोलवतोय.
आता कोणी थर लावायचे नाहीयेत, आता कोणीही थर लावायचे नाहीयेत.
माणूस महाराष्ट्रातला सन्माननीय राजसाहेब ठाकरे पुढच्या 5व्या मिनिटाला इथे येतात जय जवानची सलामी बघायला.
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भर मागे फिरायचं नाही. ओ प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं ठाणे शहरात हार्दिक स्वागत. आपण त्यांच्या आतुरतेने वाट बघत आहोत. ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण ठाणे शहराच्या वतीने आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं हार्दिक स्वागत करीत आहोत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे ठाणे नगरीमध्ये हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
चला सुरू करा. जय जवान. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
डीजे.
हे देवा परमेश्वरा, गोपाळ काल्याची पोरं सालाबाद प्रमाणे यंदाही तुझं नाव घेऊन हंडी फोडायला जात आहे. देवा, तुझ्या या बाळ गोपाळांना सांभाळ, त्यांना कुठली इजा होऊ देऊ नको. काय चूक झाली असेल तर पदरात घे हो. पोरं तुझं नाव घेऊन जात आहे, त्यांना सुखरूप घरी आण. त्यांना हे वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि समाधानाचे जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
हात जरी नजरेत झुंज जरी दिनरात काळजात आभाळ माया, काळजात आभाळ माया. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागली जगाया.
कृपया ड्रोन कम्प्लिटली बाजूला घेण्यात यावं. खाली उतरवा, ड्रोन खाली उतरवा प्लीज. साईडला घ्या, इथे वरती येते, कम्प्लिटली साईडला घ्या.
हो, तो टाकले आहे ना, तो सगळे एक एक घेऊन उभे राहतो. तो टाकले आहे ना, तो सगळे एक एक घेऊन उभे राहतो. कोण तो टाकला? टाकला. तो मेन आहे.
पण 9 थर लावून विश्वविक्रमाशी बरोबरी करून जय जवाननी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा दहीहंडी 2023 चा चषक त्याच्यावर नाव कोरलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून जय जवानचं आपण कौतुक करूया.
एक लागेल संदीप, एक लागेल.
किती इझिली उभे एवढ्या उंच.
सोडता येईल. चला सोडा, बस झाला. संदीप उतरव, उतरव, उतरव. थांब, आली घे दहीहंडी, खाली आली. खाली घे, खाली घे, पटकन खाली घे, पटकन खाली घे. आली अंडी खाली आली, अंडी खाली आली, अंडी खाली आली. खाली घे, खाली घे, अंडी खाली घे, अंडी खाली घे. अजून खाली घे, अजून खाली येऊ दे, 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 येऊ दे. आली, चल, आली, आली, आली.
ऐकू येतंय तुम्हाला? जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो, माझी आयुष्यातली पहिलीच वेळ आहे की इतक्या वेळ व्यासपीठावरती उभा राहून देखील मी काही बोललो नाही, परंतु तुम्ही जे काही जवानांना माझा सलाम, इथे आलेल्या सर्व इतर जी सर्व दहीहंडी मंडळ सगळे आहेत त्या सर्व गोविंदा पथकांना माझा नमस्कार, सलाम. सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन सण साजरे करा. या सणांवरती आपल्या अनेकदा बंदी आणण्याचे प्रयत्न झाले, परंतु मी ठाम उभा राहिलो. कोर्टाकडनं बंदी आणायचे प्रयत्न झाले, पण मी तेव्हा सांगितलं होतं, म्हटलं कोणत्याही परिस्थितीत आमची दहीहंडी होणार. कोर्टाला जी काही कारवाई करायची माझ्यावरती करावी.
चला चला बाजूने चला. तर ही होती मनसेची दहीहंडी. जय जवानने 10 थर लावण्याचा प्रयत्न केला, 2-3 प्रयत्न केला, जवळजवळ 1 तास गेला त्या प्रयत्नांमध्ये. 3-4 प्रयत्न फेल झाले, शेवटी 9 थरांची सलामी दिली आणि या वर्षीचा मनसेचा हा चषक आहे तो जय जवानने घेतलेला आहे.
राजसाहेब सुद्धा आले होते, तर त्यांचं सुद्धा मार्गदर्शन ऐकण्याचं भाग्य लाभलं. खूप दिवसानंतर गेलो होतो, म्हणजे जवळजवळ 5-7 वर्षानंतर त्यांच्या सभेला प्रत्यक्ष पाहायला मिळाले. आणि खूप उत्साह आहे इथल्या तरुणांमध्ये, इथल्या जय जवान पथकामध्ये. खूप वर्षानंतर पूर्णतः बंद उठलेले आहेत, इन्शुरन्स वगैरे आहे, सगळं आहे. आणि सरकारने सुद्धा यावर्षी Pro Govinda वगैरे आयोजित केला होता, त्यामुळे यावर्षीचा गोविंदा सण मस्त साजरा झालेला आहे. तरी मी इथे या व्हिडिओचा एंड करतो. तुम्ही आपल्या Magic Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ शेअर करा. Bye bye.